नमस्कार, मराठी Stock Market. आपण आधीच्या क्लासमध्ये technical Analysis म्हणजे काय आणि technical Analysis कसे करायचे, टेक्निकल ॲनालिसिसचा काय फायदा होतो, टेक्निकल ॲनालिसिससाठी को कशासाठी करतात, लाँग टर्मसाठी करतात की शॉर्ट टर्मसाठी करतात की इंट्राडेसाठी, ते आपण बघितले. त्याचबरोबर आपण आधीच्या लेक्चरमध्ये लेक्चरमध्ये कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय व कॅन्डलस्टिक्सचे काही प्रकार बघितले. आता कॅन्डलस्टिक्सच्या कॅन्डलस्टिक्सचे प्रकार कशासाठी यूज करतात, कॅन्डलस्टिक्सचे प्रकार बघण्याचे नेमकं रिझन म्हणजे काय, टेक्निकल ॲनालिसिसचा वापर करताना आपल्याला आपणास टेक्निकल ॲनालिसिसचा वापर करताना कॅन्डलस्टिक्स येणं खूप महत्त्वाचे असते. कॅन्डलस्टिक्स रीड करायला येणं, कॅन्डल्स कॅन्डलस्टिक्स रीड करायला येणं, त्याचबरोबर कॅन्डलस्टिक्स तयार करायला येणं, open price, low price, high price, close price हे आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. ते आपण आधीच्या दोन लेक दोन ते तीन लेक्चरमध्ये आपण ते बघितलेले आहेत. आता आपण आज आपण आता मागील लेक्चरमध्ये बघितल्याप्रमाणे bullish engulfing pattern, hammer, bearish engulfing pattern, morning star, evening star, three three white soldiers आणि अजून काही एक दोन कॅन्डलस्टिकचे प्रकार आज आपण चार्टवर नेमके कसे काम करतात ते आपण बघणार आहोत. म्हणजेच की आता समजा तुम्हाला आधी आम्ही सा आधी तुम्हाला सं कसे सांगितले होते की जे आपण काही प्रकार बघितले ते प्रकार फक्त थोड्या मर्यादित होते. मर्यादित म्हणजे ते प्रकार आपण तिथे फॉर्मॅट दावले होते की असे असे असल्यानंतर हा कॅन्डल वर जाऊ शकतो. नेमकं चार्टवर ते कसे असतात, कसे फाइंड करायचे ते आपण आता आपण बघणार आहोत. सुरुवात करूया, चला. इथे बघा, आता आपण स्टार्टिंगला काय बघणार आहोत, हॅमर. आता हॅमरची मुख्य डेफिनेशन आपल्याला त्या त्याच त्या हॅमरची मुख्य जी व्याख्या आहे तुम्हाला आधी सांगितलं होतं ते तुम्हाला माहीत असणं गरजेचे गरजेचं आहे. ते तुम्हाला आधी आधीच्या लेक्चरमध्ये भेटेल. त्या आधीचे लेक्चर बघितले नसतील तर तुम्ही बघून घ्या. आशा करतो की सगळ्यांनी आधीचे लेक्चर बघितलेले आहेत. आता हॅमर म्हणजे काय, आता हॅमर आता हॅमरचे पण भर भरपूर काही प्रकार पडतात, बुलिश हॅमर, बेरिश हॅमर, ते सर्व काही. आता बघा इथे हॅमर आहे, हा हॅमर कोणता आहे? आता हॅमर दिसल्यानंतर बुलिश, आता बुलिश, आता हे असा हॅमर दिसल्यानंतर हॅमर कुठे आहे सगळ्यांना दिसतोय का? एक मिनिट दावतो हॅमर कुठे आहे. हा बघा, जे ड्रॉ केलेली लाईन आहे हॅमर, तिथे हॅमर आहे. हा ड्रॉ केलेली जी हॅमर लाईन आहे तिथे हॅमर दिसत आहे, एंट्री प्राईस आणि स्टॉप लॉस, इथे तो हॅमर आहे. आता हा हॅमर हॅमर हा हा हॅमर दिसणे म्हणजे काय, असे हॅमर दिसणे म्हणजे तेजीचे लक्षण. आता स्टॉकमध्ये एखादा असा हॅमर चार्टमध्ये दिसल्यानंतर हॅमर दिसणे म्हणजे तेजीचे लक्षण मानले जाते. आता बघा तुम्ही इथे स्टॉप लॉस दिलेला आहे, एंट्री प्राईस दिलेली आहे, हॅमर दिलेला आहे आणि टार्गेट पण दिलेलं आहे. त्यांनी तसे आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाही, टार्गेट देणं, एंट्री देणं, स्टॉप लॉस देणे याच्याशी घेणं देणं नाही. फक्त आपल्याला हॅमर ओळखून तो हॅमरनंतर जे टार्गेट आहेत, आपण कसे टेक्निकल ॲनालिसिसमध्ये काय करतो, आपल्याला एक ते दोन दोन ते तीन दिवसाचा आपल्याला ॲनालिसिस करत असतो, जास्तीत जास्त चार दिवसापर्यंत आपण ॲनालिसिस करतो. आता हॅमर दिसणे म्हणजेच ते तेज त्या स्टॉकमध्ये तेजीचे लक्षण असे मानले जाते. समजलं तुम्हाला? आता हॅमर हॅमरचं लक्ष हॅमरची जी व्याख्या आहे ते काय आहे, हॅमर म्हणजे तेजीचे लक्षण मानले जाते. त्यानंतर आपण आता पुढचा जो पार्ट आहे तो बघूया, बेरिश एंगल्फिंग.
एक मिनिट. तर आपण आता बघूया बेरिश एंगल्फिंग. त्याआधी आपण बेरिश एंगल्फिंगची डेफिनेशन काय आहे ते बघूया. तुम्हाला आठवत असेल बेरिश एंगल्फिंग म्हणजे कशी आहे, मी शॉर्टमध्ये सांगतो. इथे बघा कसं लिहिलं आहे, a bearish engulfing pattern is a two candlesticks pattern in which there is a small green candlesticks which showed that market rallied in the previous session and followed by the large red candlesticks with engulfs the green one. याचा अर्थ असा होतो, म्हणजेच तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, हिरव्या कॅ सॉरी सोप्या भाषेत सांगतो, हिरव्या कॅन्डलला हिरव्या कॅन्डलला झाकून टाकणारी लाल कॅन्डल तयार होणे म्हणजेच बेरिश एंगल्फिंग, म्हणजेच बेरिश एंगल्फिंग. हिरव्या कॅन्डलला हिरव्या कॅन्डलला झाकून टाकणारी लाल कॅन्डल, झाकून टाकणारी लाल कॅन्डल म्हणजेच बेरिश एंगल्फिंग, बरोबर. आता बघा ह्या स्टॉकमध्ये ह्या एन एस ई इंडेक्सचा जो चार्ट चार्ट आहे, या चार्टमध्ये कशी दिसली आहे तुम्हाला दिसत आहे. इथं राऊंड सर्कल केलेला आहे, सॉरी सॉरी चौकट केलेली आहे, चौकटीमध्ये दिसत आहे. पहिल्यांदा हिरवी कॅन्डल आहे छोटी, त्यानंतरच्या छोट्या कॅन्डलला त्या ज्या कॅन्डलला आहे त्या कॅन्डलला झाकून टाकणारी लाल कॅन्डल तयार झालेली आहे, म्हणजेच बेरिश एंगल्फिंग पॅटर्न आहे. आता बघा भरपूर काही कॅन्डलस्टिक्स आहेत, इथे बेरिश एंगल्फिंग पॅटर्न तुम्हाला दिसत आहे. अजून एक स्टॉक आहे, त्या स्टॉकमध्ये बघूया. आता बघा इथे पण आहे bearish engulfing pattern, bearish engulfing pattern दिसला, दोन दिले. ते स्टॉपलॉस, एंट्री, टार्गेट याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, फक्त आपल्याला जो पॅटर्न लावलेला आहे, पॅटर्न आपला काय आहे, बेरिश एंगल्फिंग, म्हणजेच हिरव्या कॅन्डलला झाकून टाकणारी लाल कॅन्डल जेव्हा तयार होते तेव्हा त्या स्टॉकमध्ये मंदी येऊ शकते, असं बेरिश एंगल्फिंग पॅटर्नमध्ये आहे. आता बेरिश अँगल बघा, पहिल्यांदा हिरवी कॅन्डल तयार झाली छोटी, त्यानंतर रेड कॅन्डल, रेड कॅन्डल मोठी आहे, म्हणजेच हिरव्या कॅन्डलला झाकून टाकणारी कॅन्डल लाल तयार झाली, तेव्हापासून तो स्टॉक खाली पडत आहे, समजलं. म्हणजेच बेरिश एंगल्फिंगचा जो व्याख्या आहे त्या व्याख्येनुसार तो काम करत आहे. बेरिश एंगल्फिंगची व्याख्या काय आहे, ही म्हणजे व्याख्या काय आहे, बेरिश एंगल्फिंगमध्ये दोन कॅन्डलस्टिक्स तयार होतात, म्हणजेच तिथे सांगितल्यावर दोन कॅन्डलस्टिक्स पाहिजेत. एक कॅन्डलस्टिक्स, पहिली कॅन्डलस्टिकला हिरवी हिरव्या कॅन्डलला झाकून टाकणारी जेव्हा दुसरी कॅन्डल ले लाल रेडमध्ये लाल कॅन्डलस्टिक्स तयार होते तेव्हा तो स्टॉकमध्ये तेव्हा तो स्टॉक पडण्याच्या दिशेने म्हणजेच मंदीच्या मंदीच्या दिशेने खाली येण्याच्या दिशेने असू शकतो. म्हणजेच बेरिश एंगल्फिंगचा तुम्हाला जवळपास पॅटर्न समजलं असेल दोन स्टॉकमध्ये, म्हणून मी तुम्हाला आवर्जून दोन स्टॉक सॉरी दोन चार्ट म्हणजे वेगवेगळे दोन वेगवेगळ्या प्रकारचे दोन चार्ट, हा एन एस सी इंडेक्स आहे, हा आहे एम एम अँड एमचा, त्याप्रमाणे समजलेला आहे. बेरिश एंगल्फिंग पॅटर्न समजून घ्या, बघून घ्या तुम्हाला. आणि तुम्ही चार्टमध्ये जो लाईव्ह चार्ट आहेत, कोणी तुम्ही कोणत्याही स्टॉक मार्केटमधील जे कोणत्याही स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही कोणतीही कंपनी घ्या, कंपनीमध्ये असे भरपूर काही प्रकार तुम्हाला भेट भेटू शकतात, मिळू शकतात. तुम्ही काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या पर्सनल नंबरवर मेसेज करू शकता आणि तिथे तुम्ही विचारू शकता व जे काही असतील तुम्ही शोधून आम्हाला तुम्ही सगळे आम्ही जेवढे आता कॅन्डलस्टिक्स पॅटर्न शिकवणार आहे काही त्या म्हणजे technical Analysis जे तुम्हाला भरपूर चार चार पाच पॅटर्न सांगणार आहे, जर तुम्हाला अजून काही राहणार असतील तर तुम्ही सगळे पॅटर्न शोधून आम्हाला खाली आमच्या व्हॉट्सॲप नंबरवरती सेंड करू शकता. त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे बुलिश एंगल्फिंग. आता बुलिश एंगल्फिंग काय आहे? आधीच्या लाल कॅन्डलला बुलिश एंगल्फिंग काय, आधीच्या लाल कॅन्डलला झाकून टाकणारी हिरवी कॅन्डल तयार होणे, दिसणे हे तेजीचे लक्षण मानले जाते. आता बघा, हा स्टॉक आहे ॲक्सिस बँकचा, ॲक्सिस बँक लिमिटेडचा. आता मग अकरा सॉरी आता ह्या स्टेट ट्रेंड आहे डाऊन ट्रेंडमध्ये आहे पहिला स्टॉक आणि इथे पहिल्यांदा रेड कॅन्डलस्टिक्स तयार झाली, बरोबर, ते सोडून द्या. त्यानंतर दुसरी कॅन्डलस्टिक्स, रेड कॅन्डलस्टिक्स म्हणजे बेरिश कॅन्डलस्टिक्स, बे बे बेरिश कॅन्डल. आता हे बेरिश कॅन्डल्स तयार झाल्यानंतर त्यानंतर दुसरी कॅन्डल जी आहे ती opening below prior price close. आता क्लोज झालेल्या बेरिश कॅन्डलच्या खाली ओपन झाली दुसरी कॅन्डल जी आहे म्हणजेच बुलिश कॅन्डल जी तयार होत आहे. बघा इथे सर्कलमध्ये दावलं आहे bearish candle, bearish candle close झाली. बेरिश कॅन्डल क्लोज झाल्यानंतर जी नेक्स्ट कॅन्डल आहे ती नेक्स्ट कॅन्डल बेरिश कॅन्डलच्या खाली ओपन झाली. त्यानंतर बेरिश कॅ आणि त्या कोणती कॅन्डल बेरिश कॅन्डलच्या वर ती क्लोज झाली, म्हणजेच ती कॅन्डल कशी झाली, बुलिश कॅन्डल. आणि दुसरा जो आपला मेन पार्ट आहे, मेन कोणता पॅटर्न आहे आपल्याला bullish candlesticks, bullish engulfing पॅटर्नमध्ये काय काय दाव सा सांगत आहे बुलिश एंगल्फिंग पॅटर्न? आधीच्या हिरव्या सॉरी आधीच्या लाल कॅन्डलला हिरव्या कॅन्डल जेव्हा झाकून तयार झाकून टाकणारी हिरवी कॅन्डल तयार होते तेव्हा तो स्टॉक तेजीचे लक्षण दाखवतो. आता बघा पहिला प आता बघा पहिल्यांदा तो रेड कॅन्डल तयार झाली, त्यानंतर ग्रीन कॅन्डल तयार झाली. ग्रीन कॅन्डल तयार झाल्यानंतर ग्रीन कॅन्डल तयार झाली, ग्रीन कॅन्डलने हिरव्या कॅन्डलला झाकून टाकले. त्यानंतर जो स्टॉक जो आहे वरच्या दिशेने कसा पळत गेलेला आहे तुम्हाला समजले असेल. अजून एक आपल्याकडे आहे, हां इथे पुढचा स्टार्ट असा इथे हा पण बुलिश पुढचा जो आहे तो घेतलेला घेतलेला नाही. बघा जो पहिली कॅन्डलस्टिक आहे ग्रीनमध्ये सॉरी रेडमध्ये आहे, त्यानंतर जी नेक्स्ट कॅन्डलस्टिक आहे त्या नेक्स्ट कॅन्डलस्टिकने ग्रीन कॅन्डलस्टिकने रेड कॅन्डलला झाकून टाकले आहे. तेव्हा तो कोणता कॅन्डलस्टिक्स प्रकार झाला, कोणता पॅटर्न झाला, बुलिश एंगल्फिंग पॅटर्न. तुम्हाला समजले असेल. आता बुलिश एंगल्फिंग पॅटर्न म्हणजे काय? बुलिश एंगल्फिंग पॅटर्न म्हणजे आधीच्या हिर सॉरी आधीच्या लाल कॅन्डलला हिरवी झाकून टाकणारी हिरवी कॅन्डल तयार होणे म्हणजेच बुलिश एंगल्फिंग पॅटर्न होय. त्यानंतर पुढचा जो पॅटर्न आहे तो आहे मॉर्निंग स्टार. आता मॉर्निंग स्टार म्हणजे काय? जेव्हा शेअर शेअर डाऊनमध्ये जेव्हा तो पर्टिक्युलर शेअर जो आहे तो शेअर डाऊन ट्रेंडमध्ये असतो आणि अशी candle small bullish or bearish candle, small bullish or bearish candle म्हणजे ती रेडमध्ये पण असू शकते आणि ग्रीनमध्ये पण असू शकते. जेव्हा कॅन्डल अशी तयार होते, जेव्हा मॉर्निंग स्टार तयार मॉर्निंग स्टार पॅटर्न तयार होतो तेव्हा तो ट्रेंड बदलण्याचे लक्षण मानले जाते. आता मॉर्निंग स्टार वर वरी पण येऊ शकतो, खाली पण येऊ शकतो. तेव्हा तो मॉर्निंग स्टार जो आहे तो मॉर्निंग स्टार जेव्हा जेव्हा तयार होईल तेव्हा तो ट्रेंड बदलण्याचे, जर डाऊनमध्ये असेल तर, जर शेअर डाऊनमध्ये असेल, सॉरी शेअर डाऊनमध्ये असेल, सॉरी मी मागा बोललो चुकीचं बोललो, शे शेअर डाऊन ट्रेंडमध्ये असेल आणि मॉर्निंग स्टार पॅटर्न जर तयार झाला असेल तर तो ट्रेंड बदलण्याचे लक्षण मानले जाते. अशी मॉर्निंग स्टारची व्याख्या आहे, बदलण्याचे लक्षण मानले. मॉर्निंग स्टार दिलेला आहे, मॉर्निंग स्टार सर्कलमध्ये डाऊन दिलेला आहे तुम्हाला. मॉर्निंग स्टार दिल्यानंतर bullish candle small down trend आहे, स्मॉल बुलिश और बेरिश कॅन्डल तयार झालेली आहे, मॉर्निंग मॉर्निंग स्टार पॅटर्न तयार झालेला आहे. त्यानंतर बुलिश एक कॅन्डल बुलिश कॅन्डलची तयार झाली. त्यानंतर जो स्टॉक तो स्टॉक जो आहे तो त्याने स्टॉकने ट्रेंड बदललेला आहे. आधी डाऊन ट्रेंडमध्ये होता, त्यानंतर तो अप ट्रेंडमध्ये गेलेला आहे. समजलं तुम्हाला मॉर्निंग स्टार पॅटर्न म्हणजे काय? शेअर डाऊन ट्रेंडमध्ये असताना अशी कॅन्डल म्हणजे मॉर्निंग स्टार पॅटर्न तयार हो झाल्यानंतर तो ट्रेंड बदलण्याचे लक्षण मानले जाते. आता आहे इव्हनिंग स्टार. जेव्हा शेअर ह्याच्या मॉर्निंग स्टारच्या पूर्ण क्रॉसमध्ये, मॉर्निंग स्टारच्या पूर्ण विरुद्धमध्ये जेव्हा शेअर जो आहे हा अप ट्रेंडमध्ये आहे आणि अप ट्रेंडमध्ये इव्हनिंग स्टार जेव्हा तयार होतो त्यानंतर तो स्टॉक तेव्हा तो स्टॉक पडण्याच्या दिशेने म्हणजे तो ट्रेंड बदलण्याच्या दिशेने असतो, बदलण्याचे लक्षण मानले जाते. आता बघा मॉर्निंग स्टार इव्हनिंग स्टार वर जात आहे, अपट्रेंडमध्ये आहे. हा स्टॉ इव्हनिंग स्टार हा अपट्रेंडमध्ये असतो. हा तर अपट्रेंडमध्ये शेअर एखादा पर्टिक्युलर स्टॉक आहे. त्यानंतर वर स्टॉप जिथे स्टॉप चालला त्याखाली एक तो पर्टिक्युलर इव्हनिंग स्टारचा पॅटर्न तयार झालेला आहे. त्यानंतर जो स्टॉक खाली पडत आलेला आहे, कसा पडत आलेला आहे तुम्ही बघू शकता मॉर्निंग स्टार इव्हनिंग स्टार नंतर. त्यानंतर आपण बघणार आहोत, आता बघणार आहोत आपण ह्या हे इथे पण काय आहे बघू शकता तुम्ही, इव्हनिंग स्टार इव्हनिंग स्टार इथे बघा, बरोबर. त्यानंतर इथे जो स्टॉपलॉस दिलेला आहे वर, त्या स्टॉपलॉसच्या खाली जो कॅन्डल स्टिक्स एंट्रीची एंट्री आहे, त्यानंतर तो स्टॉक कसा खाली पडत आलेला आहे बघू शकता तुम्ही. म्हणजे जेव्हा शेअर अप ट्रेंडमध्ये आहे आणि इव्हनिंग स्टार पॅटर्न तयार होतो तेव्हा ते ट्रेंड बदलण्याचे लक्षण मानले जाते. आता बघा तुम्ही, आता आपण बघणार आहोत थ्री व्हाईट सोल्जर्स. आता इथे थ्री व्हाईट सोल्जर्स नाहीत, थ्री ग्रीन सोल्जर्स. आधीच्या जुन्या पद्धतीमध्ये थ्री ब्लॅक अँड व्हाईटमध्ये चार्ट हे होत होता, त्यामुळे तेव्हा थ्री व्हाईट आणि सोल्जर्स असे बोल, three white soldiers three black soldiers असे बोलत होते. आता थ्री व्हाईट सोल्जर्स म्हणजेच तुम्हाला मी कॅन्डलस्टिक्सचे प्रकार शिकवताना सांगितले असेल, थ्री व्हाईट सोल्जर्स म्हणजेच ग्रीन, थ्री ग्रीन सोल्जर्स असे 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 दर्शवले जाते. Three white soldier three white soldier असे सलग तीन हिरव्या कॅन्डल दिसल्या की ते तेजीचे लक्षण मानले जाते. तुम्ही इथं बघू शकता थ्री व्हाईट सोल्जर्स तयार झाल्यानंतर तो स्टॉक भरपूर काही प्रमाणात पळत गेलेला आहे, वर चढत गेलेला आहे. नंतर अजून एक पॅटर्न आहे आपल्याकडे, हा बघा थ्री व्हाईट सोल्जर्स काय म्हणतात, three wall shell three white shoulder soldier soldier pattern confirming the bottom and and upcoming up trend.
काय होतो, three white soul soul soldier तयार झाले, थ्री व्हाईट कॅन्डलस्टिक्स तयार झाल्यानंतर तो ट्रेंड आहे तो ट्रेंड अप ट्रेंडमध्ये भरपूर जाण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे तो स्टॉक भरपूर अशा मोठ्या प्रमाणात पळू शक पडू शकतो, जाऊ शकतो, सॉरी जाऊ शकतो. असे ह्या three white soldier three white सोल्जरचं वाक्य आहे, थ्री व्हाईट सोल्जर. त्यानंतर जो लास्टचा रो आहे अजून एक तुम्हाला सांगणार आहे थ्री ब्लॅक क्राउड्स, म्हणजे three black three black candlesticks तयार होणे, थ्री रेड कॅन्डलस्टिक्स तयार होणे. आता ब्लॅक आणि तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे ब्लॅक आणि व्हाईट हे आधीच्या जुन्या पद्धतीत होते. आता थ्री ब्लॅक म्हणजेच रेड. आता थ्री इथे थ्री ब्लॅक क्राउज क्रॉस. आता बघा इथे थ्री थ्री सलग तीन लाल कॅन्डल आज दिसल्या की ते मंदीचे लक्षणमध्ये. इथे सलग तीन लाल कॅन्डल दिसल्या त्यानंतर तो स्टॉक कसा पडला आहे तुम्ही बघू शकता. अजून एक आपल्याकडे आहे थ्री ब्लॅक क्राउज. बघा थ्री तीन रेड कॅन्डल तयार झाल्या त्यानंतर तो स्टॉक हळूहळू खाली पडत गेलेला आहे. असे technical Analysis आपण प्रत्येक पॅटर्ननुसार करू शकतो. त्यासाठी तुम्हाला आधी कॅन्डलस्टिकचे प्रकार शिकणे गरजेचं आहे आणि कॅन्डलस्टिकचे प्रकार आधीच्या आपल्या लेक्चरमध्ये दाखवलेले आहेत. आता तुम्ही काही कॅन्डलस्टिकचे काही मी फक्त जे मोजके आणि मेन जे आहेत तेच तुम्हाला मी खाली technical Analysis म्हणजे त्यांचे जे चार्टमध्ये आहे ते तुम्हाला दाखवले आहेत. तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी ज्यांना अजून समजले आहे, ज्यांना अजून समजून घ्यायचं आहे म्हणजेच कॅ technical Analysis करतात त्यांनी सगळ्यांनी कॅन्डलस्टिकचे जे टाईप्स आहेत जे खाली सांगितल्याप्रमाणे ते सगळे प्रकार तुम्ही चार्टमध्ये शोधा. चार्ट प्रति पर्टिक्युलर चार्टमध्ये शोधा, निफ्टी फिफ्टीमध्ये शोधू शकता किंवा टाटा मोटर्स, रिलायन्स अशा पर्टिक्युलर स्टॉकमध्ये शोधू शकता. पण सगळ्यांकडे सगळीकडे तुम्हाला असे का bullish engulfing, bearish engulfing, morning star, evening star, hammer, bullish hammer, bearish hammer, परत इन्व्हर्स हॅमर आणि अजून भरपूर थ्री व्हाईट, थ्री ब्लॅक हे सगळे कॅ कॅन्डलस्टिकचे टाईप्स आहेत. म्हणजे पॅटर्न जे आहेत ते तुम्हाला सगळे पॅटर्न स सगळ्या स्टॉकमध्ये भेटणार आहेत. जर काही डाऊट वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला पर्सनल करू शकता. अजून भरपूर काही जे पॅटर्न्स राहिलेले आहेत ते तुम्ही पॅटर्न्स प्रत्येकाने शोधायचे आहेत आणि नंतर तुम्हाला जे ॲक्युरेसी होईल त्यावेळेस तुम्ही प्रत्येकाने चेक करू शकता. Thank you guys.